नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत ज्वारीच्या पिठापासून हेल्दी ब्रेकफास्टची रेसिपी मी शेअर करणार आहे. रेसिपी खूपच सोपी आहे. सकाळच्या घाईमध्ये ब्रेकफास्टला तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. खूप साऱ्या भाज्यांचा वापर केल्यामुळे आणि कमीत कमी तेलाचा वापर केल्यामुळे खूप हेल्दी ही रेसिपी बनवून तयार होते. तर सकाळच्या घाईमध्ये मस्त असा डोसा हा बनवून तुम्ही तयार करू शकतात आणि मुलं जर टिफिनला काही भाजीपोळी खात नसेल तर ह्या भाज्यांचा उपयोग करून तुम्ही त्यांना पौष्टिक आहार देऊ शकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता हे 4 जणांसाठी मी बनवत आहे, त्याच्यामुळे 1.5 कपाचा वापर केला आहे. तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहेत त्या हिशोबाने तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. तर 1.5 कप इथे ज्वारीचं पीठ घेतल्यामुळे अर्धा कप मी इथे बारीक रवा घातला आहे. रव्याने छान असं बाइंडिंग येतं. 1 चमचा मी याच्यामध्ये मिठाचा घातलेला आहे आणि व्यवस्थितपणे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. 1 ग्लास पाणी घालून आपण हे बॅटर छान असं पातळ बनवूया. लक्षात असू द्या, तुम्हाला जर उत्तप्पा बनवायचा असेल म्हणजे जाड असं जर डोसा बनवायचा असेल तर तुम्ही या बॅटरला जाड ठेवायचं म्हणजे घट्ट ठेवायचं आणि जर तुम्हाला एकदम क्रिस्पी बनवायचा असेल ना तर याच्यामध्ये जास्तीत जास्त पाण्याचा वापर करायचा. तर मी तुम्हाला सांगते की किती पाण्याचा वापर आपण करणार आहोत 1.5 कप पिठासाठी. तर सुरुवातीला आपण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, पण तुम्ही बघू शकता बॅटर थोडंसं दाटसर वाटत आहे. तर मी याच्यामध्ये आणखीन 1 ग्लास पाणी घालत आहे. तर बघू शकता अतिशय पातळ कन्सिस्टन्सी बनवत आहे, कारण की मला ना क्रिस्पी डोसे बनवायचे आहेत, त्याच्यामुळे मी याची जी कन्सिस्टन्सी आहे अगदी पाण्यासारखी पातळ ठेवते आहे. आता इथे मी भाज्या घेतल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता जितक्या माझ्याकडे होत्या तितक्या भाज्या मी घेतल्या आहेत. कांदा घेतला आहे एक छोटा टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि गाजर छान असं किसून घेतलेलं आहे. इथे तुम्ही शिमला मिरची पण घालू शकतात, कोबी पण घालू शकतात, फ्लावर पण घालू शकतात, पण किसून घालायची. तर चला आता भाज्या आपण छान अशा फ्राय करून घेऊया. तर इथे एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये 1 चमचा मी तेल घेतलं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिऱ्याचा घातला आहे. जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूया. मोहरींना पण छान असं तडतडून द्यायचं. त्यानंतर आपण 1 पिंच भरून हिंग घालूया. हिंग पण छान असा खरपूस झाला की त्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. अगदी बारीक बारीक चिरून घ्यायच्या आणि त्या हिरव्या मिरच्या छान अशा तेलामध्ये आपल्याला फ्राय करायच्या आहे. फ्राय करून झाल्या की याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. सर्व ज्या भाज्या आहेत ना आपण थोड्याशा फ्राय करून घेणार आहोत की जेणेकरून त्याचा कच्चापणा पूर्णपणे निघेल आणि बॅटरमध्ये घातल्यानंतर त्याची चव खूप छान येते. जर तुम्हाला कच्च्या भाज्यांचा वापर करायचा असेल ना तर तरी देखील तुम्ही अशा कच्च्या भाज्या त्याच्यामध्ये घालू शकतात. पण इथे मी थोडंसं 2 ते 3 मिनिटं भाज्या शिजवून घेते, म्हणजे छान असा मस्त डोसा बनून तयार होतो. तर साधारणपणे 30 सेकंड्सपर्यंत आपल्याला कांदा छान असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीच्या सुद्धा भाज्या ॲड करणार आहोत. तर आता इथे मी टोमॅटो घातला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला 30 सेकंड्सपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा.
भरपूरशा भाज्या घातल्यामुळे हा नाश्ता खूपच छान असा हेल्दी तयार होतो. तर सकाळी ब्रेकफास्टमध्ये तुम्ही बनवू शकतात किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये छान असा मस्त डोसा बनवून दिला की त्याच्यासोबत टोमॅटो केचप देऊ शकतात. तर खूपच अप्रतिम हा लागतो आणि मुलं देखील आवडीने खातात. आता याच्यामध्ये मी गाजर घातलं आहे. गाजर घातल्यानंतर याला आपण छान असं फ्राय करून घेऊया. गाजर टाकल्यानंतर काय होतं, तेल थोडंसं हे शोषून घेतं. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, थोडंसं आपल्याला वाटलं की याच्यामध्ये आपण 2 ते 3 असे थेंब तेलाचे घालणार आहोत. तर इथे आपण मीठ घालूया. थोडंसं मीठ घालायचं कारण की आपण बॅटरमध्ये सुद्धा मीठ घातलं आहे. आणि 1 चमचा परत मी याच्यामध्ये तेल घातलं. तेल घालून मी याला छान असं फ्राय करून घेतलं. आता साधारण 30 सेकंड्सपर्यंत छान असं गाजर मी फ्राय करून घेते. आणि गाजर फ्राय झालं की आपण काय करणार आहोत, गॅस बंद करायचा आणि छान अशी भाज्या थंड करून घ्यायच्या आणि पूर्णपणे थंड केल्यानंतर आपण ते बॅटरमध्ये घालणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकतात बॅटर पण छान असं फुललं गेलेलं आहे. रवा घातल्यामुळे छान असं त्याची कन्सिस्टन्सी छान झालेली आहे. तर इथे आपण भाज्या याच्यामध्ये घालून घेऊयात. तर भाज्या थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर आपण ह्या बॅटरमध्ये घालून घेऊयात. तर पूर्ण भाज्या घातल्यानंतर आपण याच्यामध्ये आपण जी कोथिंबीर घेतली होती ना मूठभर, छान अशी घालून घ्यायची. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही मस्त हे बॅटर बनवून तयार करू शकतात आणि सकाळच्या घाईमध्ये झटपट हे ब्रेकफास्टला तुम्ही बनवून तयार करू शकतात. रात्रीच्या वेळी जरी तुम्ही बनवून ठेवलं फ्रीजमध्ये तर सकाळी उठल्यानंतर फक्त फ्रेश कोथिंबीर मस्त बॅटरमध्ये घालायची आणि झटपट बनवून तयार करायचं. म्हणजे रात्रीच तुम्ही पूर्वतयारी करून ठेवायची, पीठ भिजत घालायचं, भाज्या छान अशा फ्राय करून त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आणि बॅटर असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं की सकाळी उठले का तुम्ही कोथिंबीर घातल्यानंतर छान असं बॅटर हे ऑलमोस्ट तयार होऊन जातं आणि तुम्ही झटपट हे डोसे बनवून तयार करू शकतात. तर बघू शकता तुम्ही बॅटर आपले अगदी मस्त तयार झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस घातल्यानंतर काय होतं ना, मस्त असं आंबट याला टेक्स्चर येतं आणि जसं फर्मेंट केल्यानंतर डोसा लागतो ना, म्हणजे जसं आपण डाळ तांदूळ भिजत घालून डोसा बनवतो तशी टेस्ट याला येते. त्यामुळं अर्धा मी इथे लिंबू घेतला आहे आणि त्याचा रस याच्यामध्ये घातलेला आहे. तर व्यवस्थितपणे ढवळून घेतलं. तर चला आता डोसे बनवायला घेऊया. तर इथे मी पॅन घेतला आहे. पॅनवरती सुरुवातीलाच फक्त आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे, म्हणजे जेणेकरून पॅन ग्रीस करून घ्यायचा, छान असं तेल याला फिरून घ्यायचं आणि नंतरच्या डोशांना बिलकुल पण जास्त तेल लागणार नाही. तर आता इथे मी 1 चमचा भरून तेल घातलं, व्यवस्थितपणे ग्रीस करून घेतलं आणि बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचं. पातळ लेअर असा आला पाहिजे अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये बॅटर घालून घेऊयात आणि असं व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. असं बॅटर फिरून घेऊया भांड्याला, म्हणजे काय होतं ना की पूर्णपणे असं छान त्याला आकार येईल गोल आणि एकाच ठिकाणी जाड ते तयार होणार नाही, सर्व बाजूनी छान असं समांतर हे बॅटर पसरेल.
तर तुम्ही बघू शकतात भाज्या घातल्यामुळे वरचं जे सरफेस आहे त्याचं किती सुंदर दिसत आहे आणि अगदी हेल्दी मैत्रिणींनो हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. तर साधारण 2 मिनिटांनंतर मी याला पलटलं आहे आणि तुम्ही बघू शकतात मस्त असा खुसखुशीतपणा तुम्ही पाठीमागून बघू शकतात किती छान असं या डोशाला आलेलं आहे. अतिशय चवदार रेसिपी आहे आणि मुळात म्हणजे अगदी हेल्दी आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तर मैत्रिणींनो, आशा करते की तुम्हाला ही आजची रेसिपी खूप आवडली असणार. तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की मला कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी तुम्ही मला कमेंट करून पण सांगू शकतात. जर तुम्हाला एखादी रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा, मी तुमच्यासाठी नक्कीच ती रेसिपी बनवेल. तर अशाच पद्धतीने मस्त तुमच्या घरच्यांना हेल्दी रेसिपीज बनवून खाऊ घाला आणि तुम्ही आणि तुमचं कुटुंब सहपरिवार मस्त असं हेल्दी राहावं हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर भेटूया अशा छान रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपलं आणि आपल्या परिवाराची घ्या खूप सारी काळजी. Bye bye.